हे बघा, हे सुरू आहे. ही शेती आहे हरिभाऊ धोंडीबा खेडकर यांची. हे तीन वर्षापासून ही तूर अशा पद्धतीने करतात आणि आतापर्यंत पंधरा क्विंटलपर्यंत उत्पादन आलं असं सांगतायत. आणि ही सत्यकथा त्यांनी ड्रीपवर केलेली आहे. आपण प्रत्यक्ष त्यांच्या शेतावर आहे, त्यांनाच विचारू कोणती जात आहे, काय केलं आहे नेमकं. हॅलो, हां
हा बोला.
हां, कोणती जात आहे ही?
ही परभणी कृषी विद्यापीठाने गोदावरी म्हणून व्हरायटी काढलेली आहे आणि ती आपल्या कृषी कर्जत तालुक्याच्या कृषी
हां, विभागामार्फत.
विभागामार्फत आपल्याला बियाणं मिळालं होतं.
अच्छा, हे तुम्हाला बियाणं मिळाले त्यांच्या विभागामार्फत.
हो.
हां, आणि हे किती वर्षापासून व्हरायटी करताय तुम्ही?
ही गेल्या वर्षी केली होती ट्रायल बेसला,
हां, किती क्विंटल झाली ती? पन्नास.
ती पंधरा क्विंटल झाली ती, पण ती आपली ड्रीपवर नव्हती.
यावर्षी ड्रीपवर आहे.
या वर्षी ड्रीपवर केलेली आहे.
या आता यंदा गॅरंटी आहे किती पंधरा क्विंटल होईल, अठरा क्विंटल होईल का काय?
पंधराच्या पुढं तर नक्कीच पंधरा ते वीस क्विंटलच्या मेळा.
ओके. हा मित्र, हे बघा, ही व्हरायटी इतकी सुंदर आहे की एका झाडाला किती ब्रँचिंग होतं हे मी दाखवतो. हे बघा, हे फक्त एक झाड आहे आणि ह्या झाडाला हे काय अशा पद्धतीने इतका खोड मोठं होतं त्याचं. हे ड्रीपवर आहे आणि अशा पद्धतीने त्याचं ब्रँचिंग होतं आहे बघा. हे पंधरा वीस ब्रँचिंगपर्यंत फ फांद्या जात्यात त्याच्या.
पंधरा वीस कसं रे, ही असं दाखव ना त्यांना.
हे बघा, आणि ही एक झाड आहे. दाखवा दाखवा दाखवा, सगळं एकच एकच करा. हे बघा, ही एक झाड आहे आणि हे झाडाचा हे पूर्ण झुपका तयार होतोय असा, म्हणजे पंधरा वीस फांद्या फळफांद्या याला येतात आणि फार मोठ्या प्रमाणावर अशा पद्धतीने याला बहार येत आहे.
अजून तिकड निम्मे झाडाला येतात.
हाय बहाराचं ही बघा सेगमेंट कसं तयार होतं आहे. हे बीचमध्ये जे आहे पूर्ण पूर्ण शेंगा आणि शेंगाने परफेक्ट भरून गेलेला आहे. ही आहे गोदावरी, परभणी कृषी विद्यापीठ, परभणी. धन्यवाद.